इयत्ता 12वीच्या भूगोल विषयातील पाठ्यपुस्तकातील 25 प्रश्न 50 गुणासाठी आपण अभ्यासणार आहोत. खास आपणासाठी इयत्ता 12वीच्या भूगोल पुस्तकातले मी काही निवडक प्रश्न जे की महत्त्वाचे आहेत असे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तेव्हा सर्व प्रश्न सोडवा, सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि आपण हे चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया हे चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत राहतील. सर्वात अगोदर आपल्याला स्क्रीनवरती एक प्रश्न दाखवला जाईल, त्या प्रश्नाला अनुसरून 4 पर्याय दिले जातील आणि आपल्याला प्रश्न सोडवण्यासाठी 10 सेकंदाचा वेळ असेल. या 10 सेकंदामध्ये आपण आपलं उत्तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता किंवा व्हिडिओच्या शेवटी आपल्याला एकूण 25 प्रश्नापैकी किती प्रश्न बरोबर आले हे आपल्या नावासह मला कमेंट करून कळवायचं आहे. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. पाहूया पहिला प्रश्न.
अशा पद्धतीने मित्रांनो आपण 25 प्रश्न 50 गुणासाठी अभ्यासले. आपणास हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रश्न असा आहे, गंगा ब्रह्मपुत्रा या नद्यातून अंतर्गत जलवाहतूक चालते कारण, या ठिकाणी 4 कारण दिलेले आहेत. यासाठी योग्य कारण आपण निवडायचं आहे. पहिलं कारण आहे सपाट मैदानी प्रदेश, दुसरं आहे औद्योगिकीकरण अधिक, तिसरं आहे बारमाही नद्या आणि चौथा आहे हंगामी नद्या. या प्रश्नासाठी जे अचूक उत्तर आहे ते आपल्या नावासह या व्हिडिओच्या खाली कमेंट करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या प्रश्नपत्रिकेमध्ये किती गुण मिळाले हे देखील मला कमेंट करून कळवायचं आहे. आशा करतो मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. धन्यवाद.